अ, नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. कराडच्या सध्या मी शिवतीर्थ अर्थात जत चौकात आहे. काही वेळानंतर इकडे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा होते आहे. आपण पा- पाहताही सांगता सभा आहे आणि यासाठी सध्या जय्यत तयारी कराडला करण्यात आलेली आहे. काही वेळानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इकडे पोहोचणार आहेत. त्यांच्या सभेत मन अनेक मंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा जो आहे तो कराडात येताना आपल्याला दिसणार आहेत. आपण पाहताय की व्यासपीठ अत्याधुनिक उभारलं आहे, त्यात बैठक व्यवस्था जी आहे ती कशा प्रकारे आले करण्यात आलेली आहे त्याचे देखील दृश्य पाहता. एकंदरीत देवेंद्र फडणवीस जे आहे ते कराडच्या दौऱ्यात कोणती घोषणा करणार आहेत, मतदारांना कराडच्या कोणता शब्द देणार आहेत, अ, याबाबत तर्क वितर्क लढवले जात आहेत. मात्र आपण पाहताय की हे जे देवेंद्र फडणवीस यांचा कराडचा दौरा आहे भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ, या दौऱ्यानंतर जे वातावरण आहे ते ढवळं निघणार आहे. कारण आपल्याला माहीतच आहे, जेव्हा जेव्हा मुख्यमंत्र्यांचे दौरे होतात त्यावेळेला वातावरण जास्त ते झपाट्याने बदलत असतं. प्रामुख्याने कराडच्या लढतीच्या बाबतीत जर विचार कर करायचा झालं तर दोनच दिवसापूर्वी इकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कन्या शाळेसमोर अ, सभा झाली होती. अ, त्यानंतर एक एक दोन दिवसानंतर सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची या ठिकाणी सभा होत होत आहे. या निमित्ताने आपण पाहत आहे की कराडची जी खरी लढत जी आहे ती शिवसेना अर्थात एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि देवेंद्र फडणवीस यांची भाजप यांच्यामध्येच कराडला काट्याची टक्कर आहे. त्याच्या पाठोपाठ जे राष्ट्रीय काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, अ, त्याचप्रमाणे अपेक्ष उमेदवार रणजित पाटील नाना, अशी जी लढत आहे ती चौरंगी लढत इथं मोठ्या प्रमाणात चुरशीनं आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र सुज्ञ मतदार राजाने कराडच्या काय निर्णय घेतलेला आहे, त्यांच्या मनात काय लपलंय हे आपल्याला तीन तारखेला कळणार आहे. कारण दोन तारखेला मतदानाची प्रक्रिया होईल. सत्तर हजार मतदार जे आहेत ते आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे आणि तीन डिसेंबरला निकाल जो आहे तो लागणार आहे. सत्तेच्या चाव्या मतदार राजाने कोणाला दिलेल्या आहेत आणि कोणाला घरचा रस्ता दाखवलेला आहे ते आता तीन डिसेंबरला स्पष्ट होणार आहे. मात्र कराडला काही वेळानंतर देवेंद्र फडणवीस यांचं आगमन होणार आहे आणि ते या सभेतून काय मोठी घोषणा करणार आहेत याकडे आता कराड शहरवासियांचं लक्ष वेधून राहिलेलं आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.